पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वक्तव्यावर विरोधकांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. मोदींचं वक्तव्य म्हणजे ते सत्तेत येत नाहीत असा आमचा दावा खरा ठरत असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिली आहे.
जी तुम्ही मान्य करा की देशात आता मी काही सत्तेत येत नाही, मी यांचा आधार घेऊनच येऊ शकतो. 400च्या पारने आता आमचा तडीपाराची वेळ आलेली आहे आणि म्हणून आता शरद पवारजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, त्यांना ते विनंती करतात आहेत की आमच्याबरोबर या. आणि आता ही परिस्थिती आलेली असेल तर याचा अर्थच आम्ही जो दावा करतो आहे की नरेंद्र मोदी आता सत्तेत येणार नाही, तो दावा खरा ठरतो आहे.
सत्तेत येत नाहीत हे मोदींना कळून चुकलेलं आहे आणि त्यांनी ते मान्य करावं असं पटोलेंनी यावेळी म्हटलेलं आहे आणि आमचा दावा खरा ठरत असल्याचं देखील पटोलेंनी यावेळी म्हटलंय. सत्तेत येत नाहीत हे मोदींनी मान्य करावं असं नाना पटोलेंनी म्हटलेलं आहे. शरद पवारांच्या ऑफरवर बोलताना यावेळी पटोलेंनी प्रतिक्रिया दिली आहे. मोदींच्या पवारांना ऑफरवरून पटोलेंनी यावेळी आमचा दावा खरा ठरतोय असं म्हटलेलं आहे. सत्तेत येत नाहीत हे मोदींना मान्य करावं लागेल असं देखील त्यांनी म्हटलंय.